केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
जुना कामठी रोडवरील कळमना पोलीस चौकीत जुगार खेळणाऱ्या दोन पोलीस अंमलदारांना झोन पाचचे पोलीस उपायुक्त अनिकेत कदम यांनी सोमवारी तडकाफडकी निलंबित केले. दरम्यान जुगार खेळताना दोन निलंबित पोलिसांव्यतिरिक्त आणखी किती पोलीस होते याचा शोध घेण्यासाठी या प्रकरणाची चौकशी कामठी विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल क्षीरसागर यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. मनोज घाडगे आणि भूषण शाहू साकळे अशी निलंबित करण्यात आलेल्या पोलीस अंमलदारांची नावे आहेत. कळमना पोलीस ठाण्यात दोन पोलीस अंमलदार वर्दी घालून जुगार खेळत असल्याचा व सिगारेट पित असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे Nagpur शहर पोलीस विभागात खळबळ उडाली आहे. परंतु हा व्हिडिओ कळमना पोलीस ठाण्यातील नसून तो जुना कामठी मार्गावरील कळमना पोलीस चौकीतील असल्याचे उघड झाले आहे. झोन पाचचे पोलीस उपायुक्त अनिकेत कदम यांनी या पोलीस चौकीला भेट देऊन पाहणी केली. ही चौकी एक सिंगल रूम आहे. तेथे तक्रार देण्यासाठी कोणीही जात नाही. व्हिडिओत जुगार खेळताना घाडगे आणि भूषण शाहू साकळे यांच्यासोबत आणखी काही जणांचे आवाज ऐकू येत असल्यामुळे यात आणखी काही पोलीस सहभागी असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी पोलीस उपायुक्त अनिकेत कदम यांनी या प्रकरणाचा तपास कामठी विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल क्षीरसागर यांच्याकडे सोपविला आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तातडीने जुगार खेळणाऱ्या दोन अंमलदारांना निलंबित केल्यामुळे शहर पोलीस दलात खळबळ उडाली आहे. पोलिसांचा गणवेश घालून पोलीस चौकीत जुगार खेळणे हा गुन्हा आहे. त्यामुळे संबंधितांविरुद्ध तातडीने निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. जुगार खेळताना आणखी पोलीस होते काय याची सखोल चौकशी करण्यासाठी सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल क्षीरसागर यांच्याकडे चौकशी सोपवण्यात आली असल्याचे पोलीस उपायुक्त परिमंडळ पाचचे Nagpur शहराचे निकेतन कदम यांनी सांगितलंय. गणवेश घालून जुगार खेळणे हा गुन्हा असून असे गैरवर्तन करणाऱ्या पोलिसांविरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल. याबाबत कळमना ठाण्यातील सर्व पोलिसांना गंभीरपणे ताकीद देण्यात आली असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोकुळ महाजन यांनी सांगितलंय. आमचे प्रतिनिधी मोहम्मद इलियास बागवानसह शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.